तोपर्यंत
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं माझा तिकडं. आला पंधरा दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजांना काही सांगायला मला.
महाराज, तुम्ही शांत व्हा. फक्त मी महाराजांचा निरोप सांग.
कळतं मला संत फिंत सगळे कळते, मी सगळ्याला मानतो. वा मागं तिकडे.
पान मला म्हणले काय संतन फिंतन हे काय पद्धत आहे बोलायची?
हम्म.
पहा निघा इथून, उठा, मला डोकं दुखायला लागले.
तुकाराम फिकाराम असं काहीतरी म्हणलं.
हा म्हणले संतन फिंत
तुकाराम फिकाराम, हा.
तुकाराम, अरे जगद्गुरु तुकोबाराय आणि त्या तुकोबारायांच्या मी कदापि सहन करू शकत नाही. हा माणूस चुकला.
हम्म. बर.
बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून निघालेला शब्द हा कोणाच्या बापाला मागे घेता येत नाही. चुकला म्हणलं तू, तू काय माझं घरदार मारून टाक, काय तुझे गुंड झुंड पाठव. अरे मी बी जातीवंत खानदानी मराठ्याचा आहे, मी मराठा आहे ना, मी कोण आहे एवढा तळतळून का बोलतो?
बरोबर बरोबर.
माझ्या तुकोबारायाला तुला बोलायचं काय कारण आहे?
हम्म.
काय कारण आहे? आणि वा आमच्या महाराज लोकांना बी सांगायचं, लई लोचाटन लाय हे होऊ नका. हा तुकोबारायांचा, ज्ञानोबारायांचा, माझ्या सगळ्या संतांचा मान सन्मान ठेवा.
जी.
त्यांची उंची वेगळी आहे, त्यांच्या पुढे ना हे तुमचा हा काय आता मी लय खाली जाऊन बोललो असतो, हा पण माझी संस्कृती वेगळी, हा नखालाही सर नाही साधू संतांच्या पुढं.
जी. बरोबर.
माझ्या छत्रपती शिवाजी कोणालाही कोणाची उंची लावू नका. मी महाराज लोकांना सांगतो.